उद्योग आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या Kolhapur आतील उद्योजक महेश उत्तुरे यांना गोवा सरकारच्या वतीनं समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचं आजच्या राज्यकर्त्यांनी आचरण करावं असं आवाहन गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 150वी जयंती यंदा गोव्यात उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्त वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांना पुरस्कार देण्यात आले. उद्योग आणि सामाजिक कार्यातील कामगिरीबद्दल महेश उत्तुरे यांना गोवा इथं झालेल्या शानदार सोहळ्यात इन्फोटेक महामंडळाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर चंद्रकांत शेटे यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचं आजच्या राज्यकर्त्यांनी आचरण करावं असं आवाहन मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांनी केलं. कार्यक्रमाला प्रमोद आचार्य, चकोते उद्योग समूहाचे अण्णासाहेब चकोते यांच्यासह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.